महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
bharatpakistan, वर्ष 1950. राडे, दंगली, हत्याकांड. दिल्लीत दोन्ही पंतप्रधान आणि एक करार. नेमकं घडलेलं काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अश्विता, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत. 8 एप्रिल 1950 या दिवशी भारत आणि पाकिस्तान यांच्यात दिल्लीत एक करार झाला होता. याला नेहरू लियाकत करार असं म्हणतात. दोन्ही देशातील अल्पसंख्याकांच्या हक्कांचं संरक्षण करणं आणि फाळणीनंतरची परिस्थिती टाळणं हा या कराराचा मुख्य उद्देश होता. खरं तर 1947 मध्ये फाळणीनंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध तणावपूर्ण झाले होते. पाकिस्तानने काश्मीरवर हल्ला केला, त्यानंतर भारतानेही प्रत्युत्तर दिलं. परिस्थिती आणखी बिकट होत गेली आणि नंतर 1949 मध्ये दोन्ही देशांमधील व्यापारही थांबला. या काळात दोन्ही देशांमध्ये जातीय दंगलीमुळे अल्पसंख्याकांची हत्या होत होती. ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी भेट घेतली आणि एका करारावर स्वाक्षरी केली. भारत पाकिस्तानच्या फाळणीनंतर दोन्ही देशात राहणाऱ्या अल्पसंख्याक समुदायांना मोठ्या प्रमाणात हत्याकांडामुळे असुरक्षित वाटू लागलं. लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. आपला जीव वाचवण्यासाठी दोन्ही देशातील अल्पसंख्याकांनी आपली घरे आणि सगळं सोडून दिलं. हिंदू आणि शीख पाकिस्तानातून भारतात आले तर मुस्लिम भारतातून पाकिस्तानात गेले. भारतात आलेल्या आणि पाकिस्तानात गेलेल्या हिंदू आणि मुस्लिमांची संख्या सुमारे 10 लाख होती. पण जे लोक आपला देश सोडून कुठेही गेले नाहीत त्यांच्या संदर्भातच दिल्लीत हा नेहरू लियाकत करार झाला. तर झालं काय, 2 एप्रिल 1950 रोजी पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान लियाकत अली खान दिल्लीत आले होते. 6 दिवस चाललेल्या वाटाघाटीनंतर हा नेहरू लियाकत करार झाला. दोन्ही देश त्यांच्या देशातील अल्पसंख्याकांसोबत होणाऱ्या व्यवहारासाठी जबाबदार असतील आणि त्यासाठी खबरदारीही घेतील असं करारात ठरलं होतं. या करारातील महत्त्वाचे मुद्दे काय त्यावरही एक नजर टाकूयात. दोन्ही सरकारे त्यांच्या संबंधित अल्पसंख्याकांना नागरिकत्व आणि जीवनाची सुरक्षा आणि त्यांच्या मालमत्तेवर समान अधिकार सुनिश्चित करतील. मूलभूत मानवी हक्कांचे संरक्षण सुनिश्चित केले जाईल. या मूलभूत अधिकारांमध्ये चळवळीचे स्वातंत्र्य, विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि धर्म स्वातंत्र्य यांचा समावेश होता. प्रतिनिधित्व सुनिश्चित करण्यासाठी अल्पसंख्याक आयोगाची स्थापना केली जाईल. जर अल्पसंख्याकांना काही समस्या आला तर त्यांच्या समस्या कोणताही विलंब न करता सोडवण्याची जबाबदारीही दोन्ही सरकारांची असेल. निर्वासितांना त्यांची मालमत्ता विकण्यासाठी त्यांच्या जुन्या देशात परतण्याचा अधिकार असेल. जबरदस्तीने केलेलं धर्मांतर वैध राहणार नाही. या कराराचा मुख्य उद्देश धार्मिक अल्पसंख्याकांमधील भीती कमी करणे, जातीय दंगली संपवणे आणि शांततेचं वातावरण निर्माण करणे हा होता. हा करार भारत आणि पाकिस्तानच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना होती. दोन्ही देशांमध्ये शांतता आणि सौहार्द प्रस्थापित करणे हा त्याचा उद्देश होता. हा करार पूर्णपणे यशस्वी झाला नसला तरी याने दोन्ही देशांमधील संवाद आणि सहकार्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, ताज्या अपडेट्ससाठी महाराष्ट्र दिनमानला सबस्क्राईब करायला विसरू नका.